निकाल अगोदरच पुण्याच्या इंदापुरात सुनेत्रा पवार यांच्या विजयाचे बॅनर झळकू लागलेत. बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुनेत्रा पवार प्रचंड बहुमतानं विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन असा उल्लेख या बॅनरवरती करण्यात आलाय. इंदापूरमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष वसीम बागवान यांनी हा विजयाचा बॅनर लावलाय. तत्पूर्वी काल निवडणुकीपूर्वीच इंदापुरात खरं तर काल निकालापूर्वीच इंदापुरात सुप्रिया सुळे यांच्या विजयाचे देखील बॅनर झळकले होते. त्यानंतर आता अजित पवार गटाकडून देखील बॅनरबाजी करण्यात आली आहे. एकूणच इंदापुरात निकालापूर्वी शरद पवार गट आणि अजित पवार गटात बॅनर वॉर रंगल्याचं पाहायला मिळतंय. तर या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. इंदापुरामधून आमचे प्रतिनिधी देविदास राखुंडे आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. देविदास, आपण पाहतोय निकाल अगदी काही दिवसांवरच आहे, चार तारखेला निकाल लागतोय, मात्र निकालाआधीच आता दोन्ही उमेदवारांच्या विजयाचे बॅनर लागलेत.
निश्चितच वर्षा, बारामती लोकसभेचा निकाल जो आहे तो अगदी काही तासांवरती येऊन ठेपलेला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाचं सुप्रिया सुळे यांनी तीन टर्मला म्हणजे पंधरा वर्ष नेतृत्व केलेलं आहे. आता सुप्रिया सुळे विजयाचा चौकार मारणार की उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या खासदारकीच्या रूपानं राजकारणात एंट्री करणार याची उत्सुकता संपूर्ण राज्याला आहे, जिल्ह्याला तर आहेच, मात्र संपूर्ण राज्याचं आणि देशाचं लक्ष जे आहे ते बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलेलं आहे. तत्पूर्वीच आपण पाहतोय की पुण्याच्या इंदापूरमध्ये शरद पवार गट आणि अजित पवार गट या दोन्ही गटांमध्ये या ठिकाणी बॅनर वार आपल्याला पाहायला मिळत आहेत. काल परवाचं खासदार सुप्रिया सुळे यांचा प्रचंड बहुमताने विजय झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन असा फ्लेक्स Indapur शहरात लागला गेला आणि याला काही तास होतात ना तोच अजित पवार गटाकडून देखील त्याला चोख प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. सुनेत्रा पवार यांचा बारामती लोकसभा मतदारसंघातून विजयी झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन असा बॅनर आता Indapur शहरात झळकू लागलेला आहे. एकूणच बघितलं तर दोन्ही गटाला आपलाच उमेदवार निवडून येईल याचा पूर्णपणे विश्वास यातून आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थात काही तासानंतर आता मतपेट्या खोलल्या जातील आणि त्यानंतर नेमकी बारामती लोकसभा मतदारसंघाचा गड कोण मारणार हे स्पष्ट होणार आहे. मात्र तत्पूर्वी आपण जर पाहतो तर दोन्ही गट जे आहेत ते विजय आमचाच हा दावा करताना आपल्याला पाहिजे.
अगदीच देविदास, त्यामुळे चार तारखेला इंदापूरकरांनी नेमका कोणाला कौल दिलाय हे देखील कळेल.
दोन्ही गट जे आहेत ते.
तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.